लोक आपल्या बायकोला घेऊन फिरायला जातात, नाही का, गर्लफ्रेंडला घेऊन फिरायला जातात, जॉबसाठी जातात, शिक्षणासाठी जातात, पण आम्ही आमची लोककला घेऊन जातोय, ह्याचा खूप समाधान आहे.
हां. नमस्कार मंडळी, मी लोककलेचा शिलेदार घेऊन आले तुमच्यासाठी आणखीन एक इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आहोत दादर येथे आणि दादर येथे आहे शिवभक्त कोकण या नमन मंडळाचा कार्यक्रम. नेहमीप्रमाणे आहे ना, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना या नमनमधील नवीन नवीन कलाकार, या नवीन नवीन कलाकारांची ओळख तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परदेशामध्ये जाण्याचा मान पटकावते तुमचं नमन, त्याबद्दल काय सांगाल?
ओके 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 अ, परदेशात म्हणजे अम, आपण पटकवलं अशातला भाग नाही आहोत, कारण आम्ही कोणतरी श्रेष्ठ आहोत अ, असा तो मेसेज जातो, पण तो जरा चुकीचा आहे, कारण ही लोककला आपल्या पूर्वजांनी दिलेली आहे. आणि अ, तसं पाहता म्हणजे हे का हा घाट घातल्याचं कारण असं की मी एका स- सह्याद्री वाहिनीवर पहिल्यांदा एका एकदा निवड झाली होती माझी ॲज अ ॲक्टर म्हणून. तेव्हा पण मी नमन हा माझा बेस होता, म्हणजे वाडीपासून आपण स्टार्ट झालेलं नमन, आमचं वा- गावाचं नमन. तर त्यानंतर असं वाटायला लागलं की ह्याला राजमान्यता मिळायला मिळायला पाहिजे, असं सगळीकडे बोलायचे लोक, बरोबर. पण राजमान्यता मिळणं हे ठीक आहे, पण पुढे जाऊन मग त्याला जागतिक लेवलला कोणाला माहीत आहे की नाही माहीत आहे हे पण हा एक विषय होता. तर तेव्हा पण मी असं एक आमचे लेखक होते शांताराम चौगुले, यांना बोलता बोलता असं बोललेलं, यार ते म्हणाले खूप अभिनंदन तेव्हा त्यांनी केलं. तेव्हा मी असं त्यांना शब्द दिलेला की मी ट्राय करेन की ह्याच्यात खूप काही समाधानकारक काम करता येईल नमन या क्षेत्रात. आता माणूस म्हणून प्रत्येकजण जन्माला येतो तेव्हा असं वाटतं की यार आपण ज्या पण क्षेत्रात काम करतो तर आपल्याला समाधान वाटलं पाहिजे त्या कामाचं. तर ही कुठेतरी घालमेल होतीच मनात. आणि मग पुढे जाऊन एक ते सलग होतं की आपण ना बोललोय सरांना की सात समुद्रा पार आपण आपल्या लोकांना गेले पाहिजे, पण मग ते जेव्हा जाईल तेव्हा सगळ्या लोकांचं लक्ष जाईल त्या गोष्टीकडे, आपल्या लोककलेकडं. मग त्यानंतर मग खूप नमन परत जाऊ शकतील, म्हणजे पहिले हा प्रवास होता. त्यामुळे ती चुणूक तेव्हापासूनच होती की यस आपल्याला जायला पाहिजे. आणि मग आणि हा आता साध्य होतोय. आणि बेसिकली हा तसं बघायला गेला तर हा विजय एकट्या नमनाचा, कुठल्या शिवभक्ताचा नाही असं मी मानतो. तर हा सगळ्या नमन जपणाऱ्या सगळ्या कलाकारांचा आहे, कारण त्यांची मेहनत आहे. कारण आता आपल्याला दिसते सगळ्यांची मेहनत आहे या गोष्टी पाठीमागं. आणि नमन ही अशी एक कला आहे की ज्याच्यातून कोकण एकवटलं जातं, नाही का. आणि त्याच्यामुळे लोक खूप गर्दी करतात आणि आपलं कोकण आनंदाने नाचतं, ह्याचं कारण आपली लोककला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळेच मला वाटतं हा विजय आमचा नाही तर सगळ्यांचा आहे, सगळ्या नमन कलाकारांचा आहे.
कोणत्या देशामध्ये नमन सादरीकरण होणार त्याबद्दल आम्हाला सांगा.
हो, ओके.
तर गोष्ट ही की आम्ही पहिल्यांदा स्टार्ट केली, हे दोन तीन वर्षाची गोष्ट आहे, म्हणजे दोन वर्ष झाली आम्ही प्रयत्न करतो. आमचे आरते सर निर्माते की ज्यानं ज्याने खूप आम्हाला चांगला सपोर्ट केला. परत विकास लांबोरे सर यांचं नाव आवर्जून घेईन की ही लोककला आपल्याला जायचं हे कळलं होतं, म्हणजे मला तेव्हा समजत होतं आपल्याला करायचं आहे, पण त्यानंतर सपोर्ट किती जणांचा लागला तर ते लागला हे नाव खूप महत्त्वाचं आहे ज्या ज्या लोकांचा. आपले यूट्यूबर्स पण तुम्ही सगळे आहात लोक की ज्यांनी आपल्याला नाही काय प्रेरित केलं, मला नाही कुठेतरी विसरत चाललं अशी गोष्ट नाही झाली. त्यामुळं ते खंत राहिली होती, आपण प्रयत्न करायला पाहिजे. दोन दिवस दोन वर्ष झाली सतत दर दिवशी रात्री झोपताना हाच प्रश्न, आता उद्या म्हणजे आम्ही काय प्लॅन करतोय. घरी गंमत सांगायचं झालं तर आम्ही तीन देशांशी संपर्क साधला ॲक्च्युली या एका गोष्टीसाठी.
हां
त्याच्यामुळे ही धडपड खूप होती आणि दर दिवशीचं चॅलेंज वेगळं वेगळं होतं, रिजेक्शन होतं लोकांचं. मध्ये आपलं एक घटना झाली होती देशात, त्याच्यामुळे तेरा गेल्या वर्षी होणारा कार्यक्रम पूर्ण रद्द झाला, परत कोलॅप्स, म्हणजे याच्यात दुःख होतं आणि खूप काही त्रास होता, पण ते फायनली आता होत आहे, हे खूप भारी वाटतंय.
हां आणि आपल्या यूट्यूबर लोकांनी देखील गेल्या वर्षी यूट्यूब थंबनेल बनवली होती, त्यावरती पण बनवलं होतं, ते पण मनामध्ये असेल तुमच्या.
हो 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 Yes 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 thumbnail. आणि मला असं वाटतं मी मी पण बिलीव्ह करायचं यार, मला माझ्यापेक्षा तुम्हाला पण त्रास होत होत असेल, हे कधी जातंय जातंय की नाही जातंय किंवा काय खोटं आहे की खरं आहे असं पण गोष्ट होत असेल. पण तोपर्यंत मी पण बोलत नव्हतो त्या गोष्टींवर, कारण खूपच हे शेजारच्या गावात जाणारं नमन नाही. कारण आता आपण मी बेसिकली खूप लहानपणापासून म्हणजे माझे शंकर बाबा भुवडे यांच्या म्हणजे माझे काका ज्याने मला नमन कलेतली सगळी गणितं स्टार्टिंगपासून शिकवली, त्यात हयात नाहीत, मात्र ती प्रेरणा होती, एक जिद्द होती काहीतरी करण्याची. मन ते अनुभव खूप आहेत, म्हणजे लहानपणापासून आपण गावोगावी जाणं, म्हणजे एखाद्या गावात नमन मॅनेज करणे साधी गोष्ट आहे. मग गावोगावी जाऊन मी पायी पण नमनं केलेली आहेत, पेट्या घेऊन वगैरे, आमच्या वाडीचं नमन. आणि त्यानंतर आपण बसेसने, ट्रॅव्हल्सने पण प्रयत्न केला, ट्रकने प्रवास केलेला आहे. आनंद वाटून तर ट्रेनने आणि आता विमानाने होतोय, हा एक चांगली गोष्ट आहे.
हां
आणि सगळ्यात मला मी सांगताना ह्याच्यावर जास्त भर देईन, कारण लोक आपल्या बायकोला घेऊन फिरायला जातात नाही का, गर्लफ्रेंडला घेऊन फिरायला जातात, जॉबसाठी जातात, शिक्षणासाठी जातात, पण आम्ही आमची लोककला घेऊन जातोय, ह्याचा खूप समाधान वाटतं.
हां आता तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जाणार, तुम्हाला खूप अडचणी आल्या असेल आणि त्या देशामध्ये म्हणजे दुसऱ्या देशामध्ये जाण्याची काहीतरी प्रोसिजर असेल, तुम्हाला क- कोणत्या प्रोसिजरला सामोरं जावं लागलं?
होय, ओके, हां, प्रोसिजर सर खूपच आहेत, म्हणजे अगदी विजा पासपोर्टपासून ते काढण्या, सगळ्या कलाकारांचं काढणं, मग त्यांचे कागदपत्र ओके असणं, इथपासून म्हणजे खूप डोके खाऊ, म्हणजे द दर दिवशी वेगळी चॅलेंज. आमचा एक दिवस असा नाही गेला की आमच्या निर्मात्यांना फोन नाही गेला आमचा, दर दिवशी फोन, बाबा हे होतंय ते होतंय. आणि त्या प्रोसेसमध्येच त्या धुंदीतच आपल्याला जायचं एकच छंद असं असं ते होऊन गेलं होतं. आणि मॅनेजमेंटचं म्हणायला गेलं तर ही एक मॅनेजमेंट नाही, म्हणजे आपण एखादा आयोजक पकडतो त्याच्या थ्रू जातो, पण ही तशी मॅनेजमेंट नाही. इथं तिथं राहणारा वेगळा असेल, कोणतरी मॅनेज करेल, परत तिथं ऑर्गनायझर कोणतरी वेगळा असेल, कारण आपल्याला ते सिस्टीमच माहीत नाही. तर प्रेक्षक आणणं, पब्लिक आणणं हे एक मोठं चॅलेंज आहे. कोण आणणार आहे म्हणजे ते आपल्यालाच माहीत नाही, मराठी अमराठी आहेत लोक हे पण माहीत नाही. मग ते मॅनेज करणं, ते त्यांचं कन्व्हर्सेशन करणं, मग त्यांच्या मीटिंग मॅनेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. मग ह्याच्यात आमचं खूप दिवस पण गेले आणि खूप लोकांना त्याच्यात उदय सामंत साहेब यांचं एक उल्लेख आवर्जून करू की त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि म्हणजे आमच्या प्रवासासाठी त्यांनी एक जबाबदारी उचलली तसं. आणि बाकी जो खर्च आहे, आता खर्चाचीच गोष्ट आहे, आता ही एक तिकीट काढायला गेलो आपण हजार जास्तीत जास्त आपण विचार करतो तिकिटांची, इथं लाखोंचा म्हणजे लाखो जाते ही तिकीट एका म्हणजे तिकीट किंवा हा खर्चच एक ओव्हरऑल एका कलाकाराचा बघायला गेलात तर. तर हा तसा पण होता. पण आम्ही पण आम्ही पण थोडंसं मॅनेज, आम्ही पण स्वतःला विचारलं, येस आपण शिवभक्त म्हणून जेव्हा तयार झालो आहे स्टार्टिंगला सर झालो तर माझं वय साधारण होत असेल चोवीस तेवीस, जेव्हा नमन आम्ही स्टार्ट केलं. मला नमन बेसिकली स्टार्ट ह्यासाठी आपण झालं होतं कारण मुंबईतली वाहताप जी होते, कोकणी माणूस एकत्र नाही, त्याच्यामुळे कुठेतरी एकत्र व्हायला म्हणून शिवभक्त कोकण स्टार्ट झालं. मग आपला विचार मांडायला पाहिजे म्हणून नमन झालं. मग आता तो एक आम्हाला चॅलेंज होता स्टार्टिंगला सहा वर्षापूर्वीचा, आता आपण घेतो तर आपण चॅलेंज स्वीकारला पाहिजे असं माझं मत. म्हणून आम्ही स्वतःच्या पण पोटाला थोडा चिमटा काढलेला आहे नाही का, तो त्रास म्हणजे आमचे पैसे पण इन्व्हेस्ट करणं, इकडं तिकडे वडाताण करणं, थोडक्यात सांगायचं तर आपल्या कोकणी भाषेत, तर हे सगळं झालं आहे. आणि फायनली ती अमाऊंट खूप मोठी आहे तशी, पण ईश्वराच्या कृपेने, स्वामी कृपेनं का म्हणा, पण ते जुळून येतं सगळं. आणि अजून देणारे हात आहेतच आपले स्पॉन्सर्स, त्यांना पण मी आवाहन करेन की शक्य होईल तेवढं सोबत राहा <laughs> नक्कीच. अशी सगळी धावपळ आहे, कारण ही एक पहिली प्रवास आहे, त्याच्यामुळे त्रास हा आहेच. तो प्रवास जेव्हा होईल त्यानंतर सेकंड नमन कुठलं तरी जाईल दुसरं, आणि हा प्र मग ते नमन आणि लोककला कोकणची ही जशी इथं राज्य करते कोकणात किंवा ह्याच्यात सगळ्यांना माहीत आहे, नमन लागलं की हाऊसफुलचे बोर्ड लागतात किंवा हे सगळा क्राऊड तयार होतो, तर तो तो धाक तिकडे पण नमन निर्माण होईल आणि आपली लोककला लोकांच्या जास्तच नजरेत येईल असं मला वाटतं.
तुमच्या आठवणीतील आहे ना तुमच्या नमनमधील एक किस्सा सांगा.
नमनातला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा माझा भाऊ केतन किंजळकर नाही का. पहिली वेळ जेव्हा नमन आम्ही लावलं इथं पहिल्या वर्षी दोन हजार वीसला, तेव्हा असं झालं की आम्ही नव नवखे, आम्ही जाहिरातबाजीवर ग्राफिक डिझायनिंगवर आपण पब्लिकला आणलं होतं. आणि मी जॉब करायचो, केतनला सांगायचो तू जा आणि ह्यांना ना बुकं देस, अशाच लेवलला सगळं सुरू झालेलं. आणि ऐन टाईम आता दोन तीन दिवस आहेत तेव्हा सात आठ बुकं परत आले अचानक, आणि ना खूप फ्रस्ट्रेशन आलं यार की यार आता पण जातो एवढं ताकद लावली होती आणि साला सगळीच तिकीटं परत येतात म्हणजे काय कळत नव्हतं. आणि तेव्हा त्यांना माझ्या मी डिस्टर्ब होतो, त्यांना पा पाठीवर हात ठेवला, तेव्हा त्याचं वय होतं सतरा की अठरा केतनचं.
आणि तो पाठीवर हात ठेवला, तो म्हणाला दादा मी आहे ना, टेन्शन नको घेऊ काय, ओके. आणि त्याचा मी आहे कुठंतरी मला असा खतरनाक वाटला, म्हणजे हा छोटा आहे माझ्यापेक्षा भरपूर, पण तो काहीतरी भाव म्हणून देतोय आपल्याला. आणि आता पण आता त्याची जी साथ आहे माझ्यासोबत केतनची, ती खूप मोठी आहे. म्हणजे काय असेल तर त्याला विचारणं, माझं जरी लहान असला तरी पण ते होतंच. अनिल पण आहे आमचा, माझा भाऊ अनिल किंजळकर आहे, आमचे एकनाथ डिकेस आहेत, शाहीर आहेत. शाहिरांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ते गावाला होते. मला त्यांना बोललो सर मला नमन करायचं आहे, चालेल गाणीचं मी बघेन, अशा लेवलला सुरू सुरुवात झाली सगळ्यांची. मग ही सगळी मंडळी एक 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 जमत गेली छान अशी. आणि आता जी मंडळी आहेत शिवभक्तमध्ये ते खूप प्रामाणिक आणि डेडिकेशनने काम करणारे लोक आहेत. म्हणजे एका दिवशी मी कुठं तरी असेल तर ती स्वतः जाऊन रिहर्सल घेणार, अशा लेवलचे लोक आहेत. आणि एकमेकांजवळ खूपच सलोख्याने राहतात. मला म्हणजे अगोदर कसं आम्हाला गावाला जाण्याची ओढ होती, आता मला वाटलं ना गावाला जायचं तर मग आम्ही एकत्र येतो नाही का, मग ती मजा मस्ती होते किंवा ते त्या गोष्टी होतात.
हम्म.
आमचा साहिल आहे डी के, अशी लोकं आहेत की जे ज्यांचं बॅकग्राऊंड पण नव्हतं नमन हे नाही का, अशी अशी पण काही मंडळी आहेत की जी आता ती खूपच हे मानतात, जसं असं झालं आहे आपल्यामुळं, असं असं होतं आहे सगळं. पण याच्यात एक गंमत दादा सांगायची गोष्ट म्हणजे खूप लोकं मिळतात जातात पण आपल्यातून, किंवा काय होतं इकडं तिकडं, पण नाही का एका शब्दावर विश्वास ठेवून जे कायम राहतात. कसं होतं ना, एखादं काम चाललं चांगलं चालत असलं ना की लोकं येऊन चार सांगतात आणि वाईट करून जातात, असं पण होतं खूप वेळा झालेलं आहे असा अनुभव.
हो.
पण कसं आहे ना, तिथं त्या लोकांना विश्वास ठेवायचा की आपल्या लोकांना विश्वास ठेवायचा, हे प्रत्येक माणसाचं काम आहे. तर त्याच्यातून काही टिकली जी लोकं सांग विश्वास ठेवून ते आता खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि आता जी जातात परदेशात ती सगळी ही पाच वर्ष टिकली चांगली जी माणसं आहेत, जी ही तावून ताकून सुलाखून बोलतात नाही कशी निघालेली अशी लोकं आहेत. ते भारी वाटतं ते की या या लोकांसोबत आपण पाच वर्ष काढली आणि ते आपण एक चांगलं त्यांना काहीतरी देऊन जातो अशा लेवलचं. आमच्या मंडळीविषयी थोडंसं बोलेन मी, कारण एकनाथ आमचे एकनाथ डिके तर हे जेव्हा असं स्टार्ट झाला शिवभक्त तेव्हा साथीला तसं हा तसं नव्हतंच काय, फक्त मला माहीत होतं की आपल्याला नमन करायचं आहे आणि मला मंडळ पिंडळ काय आहे पण ह्या पण गोष्ट माहीत नव्हत्या. आणि मी मला साथ झाली असं की मी सर बारावीच्या नंतर डी एडला जेव्हा सायबरीचं काम करायचो ॲज ॲक्टर म्हणून, तेव्हा आमच्यातले कृष्णा हरेकर नावाचे सभापती आहेत आमचे, तर त्यांनी त्यांच्या नमनाला शिकवायला मला नेलेलं होतं. तर ते एक माझ्यासाठी चांगला पॉईंट ठरला. त्यानंतर मग आता थर्टी सिक्स नमनं झाली ज्यांना मी शिकवायला ॲज अ कोरिओग्राफर असेल किंवा अशा लेवलला गेलेलो आहे.
अ, धन्यवाद दादा, बहुमोलाची आम्हाला माहिती मिळा- मिळाली. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir. आणि तुम्हाला पण, तुम्ही निखिल मिरगल दादा म्हणजे तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुमच्यासाठी बोलणं पण मला गरजेचं वाटतं, कारण नाही का तुमचे पण पर्सनल पर्सनल जॉब असतील किंवा समथिंग काही काही गोष्टी असतात, पण तरी कोकण आहे आणि कोकण ह्या शब्दाला धरून तुम्ही काम करता ते माझ्यासाठी खूप चांगलं वाटतं. आणि असेच तुम्ही सगळ्यांसाठीच अवेलेबल राहता, तसंच सगळ्यांना पोचवत राहा. आणि मला वाटतं की चांगला प्लॅटफॉर्म आहे हा, म्हणजे एक्झॅक्ट न्यूज चॅनल वगैरे असतील त्यांच्या तोडीस तोड तुम्ही तुमचं काम आहे तुमच्या सगळ्यांचीच.
मित्रांनो, शिवभक्त कोकण या नमनमधील आहे ना गायक आपल्यासोबत आहेत, त्या त्यांची ओळख आहे ना आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. सर्वप्रथम दादा तुझे स्वागत करतो. काय सांगशील तुझ्याबद्दल?
मी कल्पेश जाधव, माझं गाव कडवई आणि मी गेल्या तीन वर्षापासून शिवभक्त कोकण नमन नमन मंडळामध्ये मी काम करतो आहे ॲज अ गायक म्हणून.
आणि एक वर्ष वाट पाहिलात आणि तुम्हाला परदेशात जाण्याचा योग आला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही हे खरं तर हे श्रेय सगळ्या सगळ्या कोकणवासियांचं आहे, कारण आम्ही जवळजवळ दीड वर्ष बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि खरोखरच यश मिळालं आहे. आम्ही सगळ्यांचे धन्यवाद मानतो. सर्वप्रथम सर्व कोकणवासियांचे धन्यवाद मानतो.
शिवभक्त कोकण या नमन मंडळाला कधी जॉईन झाला होता आणि त्या अगोदर म्हणजे काय करायचं?
ॲक्च्युली मी त्याच्या अगोदर मी गावी होतो. दोन हजार एकवीसला मुंबईला आलो आणि मी अगोदर गावी कार्यक्रम करायचो, आमच्या वाडीच्या शोमध्ये गाणी म्हणायचो. त्यानंतर मग दोन हजार एकवीसमध्ये मुंबईला आलो. दोन हजार बावीसपासून आमचे बंधू विशाल किंजळकर यांनी या ग्रुपमध्ये माझी ओळख करून दिली आणि मी सहभागी झालो.
धन्यवाद दादा तुला आणि तुमच्या नमन मंडळासाठी यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिवभक्त कोकण या नमनमधील आहे ना आणखीन एक कलाकार आपल्यासोबत आहे, कॉमेडी कलाकार आहे आणि याच्याबद्दल आहे ना आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, अ, मी आता मध्ये स्टार्टिंगपासून सांगायला गेलं तर मी जय हनुमान भजनी बारोड मंडळ मांडकी इथून माझा प्रवास चालू झाला आहे. म्हणजे तिथून मी बारोडामध्ये होतो. आम माझं गाव मांडकी गाव माझं, सावर्ड्यातलंच आहे मी. आणि तिथून मी इथे मुंबईला आलो तेथपासून मी शिवभक्त कोकण नमन मंडळ यामध्ये अ, सामील झालो. आणि तिथून मला जिथून मला तिथून जय हनुमान भजनी बारोड मंडळ मांडकी खुर्द यामध्ये पण मी कॉमेडीचंच काम करत होतो. आणि इथे पण मला तीच संधी मिळाली. माझं माझे आवडतं काम आहे ते कॉमेडी म्हणून, तर मला इथे पण तीच संधी दिली त्यांनी शिवभक्त कोकण यांनी. आणि यांच्याबरोबर आता मी अ, झाले दोन तीन वर्ष मी इथेच यांच्यासोबतच काम करतोय.
आणि परदेशामध्ये जाण्याचा मान तुम्हाला भेटतो, त्याबद्दल काय सांगशील?
ते तर खूप म्हणजे अ, बोलायला गेलात तर खूप अडचणी पण आल्या होत्या, खूप काही खूप काही संघर्ष झाले, म्हणजे खूप निगेटिव्ह पण आले, खूप पॉझिटिव्ह पण आले. अशा संगतीने अ, हा कायम ग्रुप उभा राहिला होता. या- या- एवढ्या ह्याच्यात म्हणजे परदेशी जाणं म्हणजे सोपं नाही की आपली कला घेऊन तिकडे जाणं, सादर करणं एवढं सोपं नाही. पण त्यामध्ये खूप काही यश मिळालं आणि आता ते मिळालं यश, आता सक्सेसफुल झाले तर एवढा आनंद होतोय की आता सांगू शकत नाही.
आणि याचं श्रेय कोणाला द्याल?
याचं श्रेय, संपूर्ण श्रेय म्हणजे याच्या पाठी एक आमचे आरते सर आणि आमचे सेकंड म्हणजे आमचे निलेश सर, यांच्याशिवाय काही शक्य होत नाही. आणि मेन म्हणजे निलेश सरांनी मला खूप सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीमध्ये.
आणि तू एक आहे ना सोशल मीडियावरती एक पोस्ट केली होती, तुझा आवाज एका मराठी पिक्चरला दिला होता, त्याबद्दल आम्हाला सांग आणि आमच्या प्रेक्षकांना देखील कळू दे.
हां हां तीही मला संधी म्हणजे निलेश सरांनीच दिली. निलेश सर मला बोलले की अशा अशा ठिकाणी अशा अशा ठिकाणी की आपलं हे चाललंय, डबिंगसाठी आर्टिस्ट पाहिजे, तर तू जाशील का, म्हणजे मला विचारलं जस्ट. तर मी बोललो की मला एवढी संधी मिळते तर मी का नाही जाऊ शकत. तर मग मी तिथे गेलो होतो. तर त्यांचं फक्त याच्या टाईप होतं की डबिंगचा आवाज द्यायचा होता फक्त, म्हणजे त्यांचा पाठून जी गाणी होती आणि प्लस म्हणजे त्यांचे काय रायटिंग वगैरे होते ते सगळे, म्हणजे त्यांना फक्त माझा आवाज पाहिजे होता एवढ्यासाठीच. आणि त्यांचं पिक्चरचं नाव म्हणजे आदिशेष म्हणून पिक्चरचं नाव होतं. तर त्याच्यामध्ये थोडी दोन तीन गाणी वगैरे असे मिळा म्हणजे गायला मिळाली होती मला.
कलाकार म्हणून काय सांगशील?
कलाकार म्हणून तर मी लहानपणापासून म्हणजे खूप काही म्हणजे असं सोसलं पण भरपूर खूप काही आहे. प्रत्येक ठिकाणी मला जॉब ॲडजस्ट करून सगळं ॲडजस्ट करून असं येणं नमन, आणि नमन म्हणजे आवड आहे आपली पहिल्यापासूनच. तर मला कलाकार म्हणून एक सांगावंसं वाटतं की हे शक या क्षेत्रात यायचं असेल ना तर खूप म्हणजे आवडीचं काम पाहिजे मेन म्हणजे, आणि आपल्याला स्वतःला आवड पाहिजे की आपण हां की हे सगळं ॲडजस्ट करून आपण येऊ शकतो.
धन्यवाद. तुला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, शिवभक्त कोकण या नमनमधील प्रसिद्ध प्रसिद्धच म्हणावं लागेल, प्रसिद्ध एक कलाकृती जी साकारतात केतन किंजळकर आणि ती कलाकृती आहे राधेची. या कलाकाराबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला सांगा.
माझ्याबद्दल म्हणजे आता मी या कलेत तरी पण आम्ही पहिलं आमचं गावी नमन होतं, कोरवली किंजळकरवाडी म्हणून, तिथून माझी सुरुवात झाली. म्हणजे माझा भाऊ निलेश किंजळकर, त्याला बघूनच मी मोठा झालो आहे, शिकत आलो आहे. म्हणजे आज आमचे दिग्दर्शन म्हणा, नृत्य दिग्दर्शन, एवढी आज माझी कला दिसते पुढे मी नाचतो आहे, त्याच्यातून त्याच्यापासून शिकलो आणि देवाची देणगी अशी मला समजता येईल. कारण आज.
मित्रांनो, आपण नवीन नवीन कलाकार दाखवत असतो आणि आपण बघा बॅकस्टेज आणि फ्रंट स्टेज एवढेच आपल्याला कलाकार माहीत असतात. शिवभक्त कोकण या नमनमधील आणखीन एक नवीन कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आहे ना त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. दादा, तुम्ही काय सांगाल तुमच्याबद्दल?
नमस्कार, माझे नाव विशाल मारुती किंजळकर, गाव कडवई. मला या नमनामध्ये या या नमनामध्ये की कार्यक्रम करण्याचे म्हणजे मला आज आत्ता पाच वर्षे पूर्ण झाली. जेव्हा आपण आम्ही जेव्हा नमन ओपन केलं ना पहिल्यापासून, तर तिथपासून आपण पहिल्यापासून आहे. त्याच्यानंतर असे आहेत कलाकार, हा कल्पेश एक भेटला माझ्या जोडीला होता कल्पेश, आता एकनाथ डिके होते. आणि असे आम्ही चार पाच जण आहोत संगीतकार म्हणून. एक सुनीलदादा भोवड असतील, परत शैलेशदादा भोवड, परत सचिन भडवलकर आमचे संगीतकार कीबोर्ड मास्टर, असे पूर्ण. आणि नृत्य आपले हे नृत्य डायरेक्टर निलेशजी किंजलकर माझे बंधू. असे आम्ही आता मला पाच वर्ष झाली या कार्यक्रमामध्ये.
आणि मी बोललो ना <clears throat> त्याप्रमाणे नवीन कलाकार, नवीन कलाकार का बोललो तर आपण अ, रंगमंचावरील कलाकार बघतो आणि रंगमंचामागील कलाकार बघतो. संगीत संगीतवाले जे लोक आहेत ना ते राहून जातात दाखवणं. आज आपल्याला योग आला, आपल्यासोबत आहे ढोलकी पट्टू. अ, मित्रांनो, आता मी आहे बॅकस्टेजला आणि बॅकस्टेजला आहे ना अ, गवळण कलाकार रेडी होते. आणि या नमनमध्ये म्हणजे शिवभक्त कोकण या नमनमध्ये आहे ना अ, हा मुलगा जे अ, म्हणजे गवळणीचं जे काम करतो, अ, तारा या पात्राचं काम करतो. आता बघा तारा रेडी होते.
ते बोलतो मी विकास सरांकडे, विकास सरांनी माझ्याकडे दिलेलं आहे.
असे ना.
मला काय माहिती तुम्ही वेगवेगळं पाठवलं.
कोण प्रणित सर?
बघा इकडे आहे ना, इकडे गवळणीचा शृंगार चालू आहे. आणि हा मुलगा जो गवळणीचं पात्र साकारतो ना त्या पात्राचं नाव आहे सुंदरा. आणि इथे गवळणीचा शृंगार चालू आहे.
होय, फक्त हे नाही करायचं बा.
आम्ही एकटाच आहे.
शंकराचा आहे वाटतं.
इथंच आहे बघा.
शंकराचा.
हा.
पाणी.
दिले तुम्ही.
अजून काय?
एक तिकीट वरती
पंच्याहत्तर दिवस देतो तुम्हाला.